तर मित्रांनो, ही गोष्ट जी समोर पाहताय तुम्ही, हे बघून तुम्हाला काय वाटतंय, काय असावी ही गोष्ट? आता ही जर गोष्ट तुम्हाला दाखवली तर तुमच्या डोळ्यांवर विश्वास बसणार नाही, कारण हा आहे ब्लेडलेस फॅन. हा चालू झाल्यानंतर तुम्हाला कळेलच या ठिकाणी. हे बघा मित्रांनो, लहानपणी आपल्याला सगळ्यांना असं वाटत होतं की बाबा पेनाने लिहिलेलं जर खोडता आलं असतं तर बरं झालं असतं. आता तुमची इच्छा पूर्ण झालेली आहे, कारण family budget तुमच्यासाठी घेऊन आले मॅजिक पेन. इकडे तुम्हाला दाखवतो आता. हे पहा, इथे आपण समजा असं नाव काढलेलं आहे आपण, हे नाव जे आहे ते आता तुम्हाला पेनाने लिहिलेलं नाव सुद्धा आता खोडता येणार आहे. पहा मित्रांनो, बॅक साईडला खोडरबर आहे पेनाचा, हे बघा खोडलं गेलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीचे जे युनिक आयटम आहेत हे सगळे तुम्हाला फक्त आणि फक्त शिरूरमध्ये family budget या ठिकाणीच भेटतील. मित्रांनो, एवढंच नाही, तुमच्यासाठी अजून एक युनिक गोष्ट मी आणलेली आहे. हे बघा, खूप साऱ्या पेन्सिल तुम्हाला या ठिकाणी दिसतील. ही पेन्सिल साधी सुधी पेन्सिल नाहीये मित्रांनो, तर ह्या पेन्सिलने तुम्ही किती जरी लिहिलं कागद संपून जातील, वया संपतील तुमच्या, परंतु तुमची पेन्सिल मात्र संपणार नाही. आणि विशेष म्हणजे हिला टोक करण्याची गरज देखील परत पडणार नाही. ही अनलिमिटेड पेन्सिल आहे. आता तुम्हाला अशी एक युनिक गोष्ट दाखवतो जी तुमच्या ट्रॅव्हलिंगमध्ये तुम्हाला उपयोगी येणार आहे, ते म्हणजे पेपर फोम. म्हणजेच फेस वॉश असेल, हँड वॉश असेल, अशा पद्धतीचं तुम्ही फक्त यातली एक कागद थोडासा पेपरचा तुकडा काढायचा आहे आणि हाताला चोळल्यानंतर तुम्हाला तो फेस वॉश सारखा किंवा हँड वॉश सारखा तुम्हाला तो यूज करता येणार आहे. याच्यामध्ये विविध असे फ्लेवर देखील या ठिकाणी उपलब्ध आहेत. हे पहा, वेगवेगळे फ्लेवर या ठिकाणी तुम्हाला दिसतील आणि अशा असंख्य व्हरायटी या ठिकाणी उपलब्ध आहेत. तुम्ही फॅमिली बजेटला एकदा व्हिजिट करा, या ठिकाणी अतिशय कमी रेटमध्ये हा माल तुम्हाला दिला जातोय आणि शिरूरमध्ये गॅरंटेड कुठंच दुसरीकडे भेटणार नाही. शिरूरमध्ये इतरत्र कुठेही पाहायला मिळणार नाही असे क्रिस्टल लाईट बॉल आपल्याकडे आलेले आहेत. हे बघा, याच्यामध्ये लाईट लागते आणि लहान मुलांसाठी अतिशय छान अशी ही खेळणी आहे. तुम्ही घरी घेऊ घेऊन जाऊ शकता, तसेच शोकेसमध्ये देखील ठेवू शकता. छानपैकी क्रिस्टल लाईट बॉल. व्यवसायासोबतच आपण बऱ्यापैकी सामाजिक काम देखील करत असतो मित्रांनो. तुमच्या शेजारी जर कुणी असं असेल की ज्यांना ऐकू येत नाहीये तर त्यांच्यासाठी आपण साऊंड अँप्लिफिकेशन डिव्हाइस आणलेला आहे आणि फॅमिली बजेटतर्फे तसेच शिरूर कट्ट्यातर्फे हा तुम्हाला एक साऊंड अँप्लिफिकेशन डिव्हाइस जो आहे तो आज फ्रीमध्ये भेटणार आहे. तर व्हिडिओ पाहिल्यानंतर शॉपला नक्की व्हिजिट करा. पावसाळ्याचे दिवस सुरू झाले आहेत मित्रांनो, तर तुमच्यासाठी आपण आता एक नवीन आयटम आणलेला आहे. तुम्ही म्हणाले बॉल सारखं नेमकं दिसतंय काय, तर हे बॉल म्हणजे आहे तुमचं रेनकोट आणि या बॉलमध्ये हे बघा, हे रेनकोट आहे आणि ट्रॅव्हलिंगमध्ये वगैरे तुम्ही देखील याचा वापर करू शकता. युनिक आयटमचा खजिना म्हणजे family budget मित्रांनो. हे बघा, हे लाईट ट्यूब आहे, लाईट गेल्यानंतर तुम्हाला काम येणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जवळजवळ अडीच ते तीन तास ही लाईट जी आहे ही कुठेही तुम्ही चिटकू शकता. अडीच ते तीन तास हिचा बॅकअप आहे.
नमस्कार मित्रांनो, फॅमिली बजेटमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आता शूज आणि ह्या ह्याच्या व्यतिरिक्त जे बाकीचे पण प्रोडक्ट आहेत त्याच्यावर पण थोडासा फोकस करून नवीन आयटम आपण आणलेले आहेत. तुम्ही इथे ब खूप सारे असे कॅल्क्युलेटर्स बघत असाल. कॅल्क्युलेटर हे सगळे ब्रँडेड तुम्हाला सि सिटीजनचे वगैरे असे भेटतील आपल्याकडे फॅमिली बजेटमध्ये. आणि आत्ता जे लेटेस्ट ट्रेंडिंगला आलेले आहेत हे असे कलरफुल कॅल्क्युलेटर पण तुम्हाला फॅमिली बजेटमध्ये अवेलेबल भेटतील. असे वेगवेगळे असे युनिक असे कॅल्क्युलेटर तुम्हाला फॅमिली बजेटमध्ये भेटतील. यांची रेंज तुम्हाला आपल्या फॅमिली बजेटमध्ये एकशे तीस रुपयापासून तर मॅक्झिमम साडेचारशे रुपयाच्या रेंजपर्यंत तुम्हाला सगळे कॅल्क्युलेटर भेटतील. ज्यांना शॉप आहे ज्यांचं त्यांना ज्यांना असे मोठे कॅल्क्युलेटर लागत असतील, हे पण मार्केटमध्ये तुम्ही घ्यायला गेले सातशे आठशे हजार रुपये लागतात. फॅमिली बजेटमध्ये तुम्हाला साडेचारशे रुपयामध्ये वगैरे असे हे कॅल्क्युलेटर भेटतील. त्याच्यानंतर आपल्याकडे वेगवेगळे असे प्रकार आलेत. बघा, हे कॅल्क्युलेटर तुम्हाला एकशे दीडशे रुपयाला भेटेल फक्त. त्याच्यानंतर छोट्या छोट्या वस्तूंमध्ये हे कटर आहेत आपल्याकडे. हा छोटा कटर घेतला तुम्हाला तीस रुपयाला, मोठा कटर घेतला तुम्हाला पन्नास रुपयाला. हे पण मेटलमध्ये स्टीलमध्ये कटर आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडे गिफ्ट रॅपचा परफ्यूमचा सेट आलेला आहे. ब्रँडचं नाव सांगायची गरज नाही मला असं वाटतंय. हे बघा, याच्यात चार वेगवेगळे फ्लेवर्स तुम्हाला अवेलेबल भेटतील. याची जर तुम्ही एम आर पी बघितली तर एम आर पी तुम्ही बघू शकता एट नाईन्टी नाईन, नऊशे रुपयाची एम आर पी आहे. family budget देणार तुम्हाला फक्त फोर नाईन्टी नाईन रुपीजला. त्याच्यानंतर आपल्याकडे काही गिफ्ट आर्टिकल आलेले आहेत, ज्यांना कोणाला घरगुती वापरला पाहिजे त्यांच्यासाठी पण हे वापरू शकता आणि कोणाला गिफ्ट द्यायचं असेल त्याच्यासाठी पण आहे. हे स्टीलमध्ये आहे मटेरियल, प्युअर स्टीलमध्ये, आणि याची क्वालिटी बघायला तुम्हाला शॉपवरच व्हिजिट करावं लागेल. एकदम हेवी असं याचं याची क्वालिटी आहे, एकदम जाड, तुम्ही थिकनेस बघू शकता याची, एकदम जबरदस्त असा आयटम आहे ते. याची पण तुम्हाला एम आर पी दाखवतो मी. पूर्ण ब्रँडेड मॉलमध्ये वगैरे जे प्रोडक्ट भेटतात त्या टाईपचं प्रोडक्ट आहे. याची पण तुम्ही एम आर पी जर बघितली तर वन सेवन सेवन झिरो म्हणजे ऑलमोस्ट अठराशे रुपयाचं हे प्रोडक्ट आहे. तुम्हाला फॅमिली बजेटमध्ये भेटेल नऊशे रुपयामध्ये फक्त. मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याकडे बेडशीटचा पण एक माल परत एकदा आपण रिस्टॉक केलेला आहे. नवीन डिझाईन आणि नवीन व्हरायटीमध्ये या बेडशीटचा माल आलेला आहे. किंग साईजमध्ये या बेडशीट्स अवेलेबल आहेत. याची फुल साईज येईल आणि दोन पिलो कव्हर येईल कॉटनमध्ये. तुम्हाला याची जर एम आर पी बघितली तर two seven double nine rupees M R P याची आहे. family budget ऑफर रेटमध्ये तुम्हाला देणार आहे अठ्ठावीसशे रुपयाची बेडशीट फक्त सातशे रुपयामध्ये. आणि दुसरी एक त्याच्यामध्ये क्वालिटी आहे, तिची जर एम आर पी बघितली बावीसशे रुपये ऑलमोस्ट एम आर पी आहे. ही बेडशीट तुम्हाला भेटणार आहे फक्त पाचशे रुपयामध्ये, म्हणजे अठ्ठावीसशे वाली सातशे रुपयाला आणि बावीसशे वाली पाचशे रुपयाला बेडशीट भेटणार आहे. त्याचबरोबर आपल्याकडे पिलो पण, पिलोचा सेटचा माल पण आपण परत रिस्टॉक केलेला आहे. तुम्हाला ब्रँड सांगायची गरज नाही पडणार, ब्रँड एकदा बघून घ्या. एकदम हंड्रेड पर्सेंट ओरिजिनल असा शोरूमचा माल आपल्याकडे अवेलेबल झालेला आहे. ह्या पिलो तुम्हाला भेटणार आहेत फक्त आणि फक्त चारशे ऐंशी रुपयामध्ये, फोर एटी रुपीजमध्ये दोन पिलो भेटतील तुम्हाला एकदम ओरिजिनल. मी थोडंसं फाडलंय तुम्हाला बघण्यासाठी, क्वालिटी दाखवण्यासाठी. एकदम ओरिजिनल असा माल आहे. त्याच्याबरोबर आपल्याकडे आलेले आहेत नवीन पावसाळा सुरू होतोय तर पावसाळ्याच्या याच्यावर आपण डोरमॅट आणलेले आहेत. या डोरमॅट तुम्ही बघू शकता, ह्या नॉन स्लिपेबल आहेत, या घसरत नाहीत आणि याच्यावर पाणी पडलं का ते ॲब्झॉर्ब करून घेतं. याच्यात एकदम खास अशा डिझाईन आपण आणलेल्या आहेत. तुम्ही पॅटर्न बघा. ज्यांना राऊंड शेपमध्ये पाहिजे त्यांना राऊंड शेपमध्ये पण आहेत. या अशा ह्याच्यामध्ये भरपूर अजून आहे, म्हणजे एकही एकही डिझाईन रिपीट नाहीये, भरपूर स्टॉक आलेला आहे. मी थोडासाच दाखवतोय व्हिडिओमध्ये. तर ह्या पण तुम्हाला एकदम चीप रेटमध्ये, म्हणजे तुम्ही पकडून चला वन सिक्स्टी रुपीजमध्ये वगैरे भेटेल, दोनशे अडीचशे रुपयाला मार्केटमध्ये भेटतात. त्याच्यामध्ये पण दोन तीन क्वालिटी येतात, त्यातली ही सगळ्यात ए वन ग्रेड क्वालिटीचा माल आहे. त्याच्यानंतर ज्यांना कोणाला गिझर घेणं शक्य होत नाही आणि गिझर ची प्राइस अफोर्डिंग होत नाही त्यांच्यासाठी आपण हा पोर्टेबल गिझर एक आणलेला आहे. हा तुम्ही बघू शकता, हा बघा, हा पोर्टेबल गिझर आहे, एकदम इझी आहे. हा तुमच्या नळाच्या कनेक्शनला फिट करायचा आणि ही वायर तुमची प्लग करायची, इलेक्ट्रिसिटी सप्लाय द्यायचा याला, आणि तुम्ही तुमचं जे मेन नळाचं कनेक्शन आहे त्याला तुम्ही लावू शकता डायरेक्ट. तुम्ही जेव्हा बटन टाकताल तेव्हाच त्यावेळेस तुम्हाला हे डायरेक्ट हॉट अँड कोल्ड तुम्हाला दोन्ही वॉटर याच्यामधनं सप्लाय होईल. तुम्हाला मोठा गिझर लावायची गरज नाही याच्यामध्ये. मार्केटमध्ये जर नॉर्मल गिझर जरी घ्यायला गेले तुम्ही तर तुम्हाला जवळजवळ दोन हजार अडीच हजार रुपये तुम्हाला लागतात तीन लिटरचा एक लिटरचा गिझर घ्यायला. हा तुम्हाला भेटणार आहे फक्त बाराशे नव्याण्णव रुपयामध्ये. फेसवॉशचा एक माल आपल्याकडे आलेला आहे, कंपनीचं नाव बघा, फेसवॉश विथ व्हिटॅमिन सीचं सिरम याच्यामध्ये इन्क्लूड आहे. मार्केटमध्ये तुम्ही याची रेट काढू शकता, सगळीकडे चौकशी करू शकता. याची जर एम आर पी बघितली तर दोनशे साठ रुपये एम आर पी आहे. family budget देणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त वन फोर्टी नाईन रुपीज, दीडशे रुपयामध्ये तुम्हाला हा फेसवॉश भेटणार आहे. याच्यापेक्षा डिस्काउंट रेट तुम्हाला मार्केटमध्ये कुठेच भेटणार नाही. आपल्याकडे क्वांटिटीमध्ये स्टॉक अवेलेबल आहे. आपल्याकडे सिलिकॉन ब्रशचा माल होता लास्ट टाइम पासून, पहिल्या पहिल्यापासून आपल्याकडे आपण सहा मार्केटमध्ये विकतोय बऱ्यापैकी. याची प्राइस आता ड्रॉप झालेली आहे, या सगळ्या ग्राहकांनी नोंद घ्यावी याची. पहिला आपण नव्वद रुपयाला विकत होतो, आता family budget देणार आहे फक्त साठ रुपयामध्ये. सिक्स्टी रुपीजमध्ये हे तुम्हाला ब्रश अवेलेबल भेटतील, सिलिकॉन ब्रश. ज्यांना कोणाला रिटर्न गिफ्ट्स वगैरे लागत असतात ते रिटर्न गिफ्ट्स पण आपल्याकडे बल्क क्वांटिटीमध्ये अवेलेबल असतात. तुम्ही क्वांटिटी दिली का तुम्हाला असे गिफ्ट रॅप वगैरे करून आमच्याकडनं भेटले जातील. याची पण सगळ्यांनी नोंद घ्यावी. आणि एकदम म्हणजे वीस तीस रुपयापासून तुम्हाला मॅक्झिमम शंभर, एकशे वीस, दीडशे, दोनशे जसं तुमचं बजेट असेल त्या हिशोबाने तुम्हाला आमच्याकडे क्वांटिटीमध्ये माल सगळा भेटला जाईल. ही एक ऑर्डर आहे, जस्ट आता व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा योग आला म्हणून तुम्हाला दाखवतो. अशा अशा पद्धतीने आपल्याकडे पॅकिंग होतं आणि क्वांटिटी जाते. आता हे दोनशे पीसची ऑर्डर आहे, तर दोनशे पीस असे आता वडनेरला जाणार आहे आपली ऑर्डर ही. आपल्याकडे मॉस्किटो किलर बॅग पण आपल्याकडे आता स्टॉक अवेलेबल झालेला आहे. मार्केटमध्ये घ्यायला गेले साडेतीनशे चारशे रुपये तुम्हाला लागतात. family budget देणारे फक्त दोनशे वीस रुपयामध्ये. याचा पण एकदम हेवी क्वालिटीमध्ये ही बॅट आहे. तुम्ही फिजिकली येऊन तुम्ही इथे चेक करू शकता शॉपला येऊन, आणि याचा पण स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे. एवढ्यात बाबुराव नगरमध्ये दोन तीन वेळा लाईट जायला लागलेली आहे. त्या लाईटीचाच विचार करून मी असे मॅन्युअल ऑपरेटिंग असा फॅन आणलेला आहे. लहान मुलांना वगैरे, घरात लहान मुलं असतात, तुम्हाला जास्त महागातली वस्तू घ्यायची नसते, त्यांच्यासाठी फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये हा फॅन मॅन्युअली ऑपरेट करायचा आपल्याला आणलेला आहे. एकदम गार गार वाटतं, तुम्ही घ्या. हल्ली खूप ट्रेंडिंगला चालणारे किचन्स आपल्याकडे काही अवेलेबल झालेले आहेत. हे किचन्स तुम्ही बघू शकता, एकदम थ्री डी डिझाईनमध्ये ते किचन्स आहेत. मार्केटमध्ये घ्यायला गेले तुम्हाला दीडशे दोनशे रुपये या किचनसाठी लागतील. family budget देणारे फक्त नव्याण्णव रुपयामध्ये. याच्यात भरपूर सारे प्रकार आहेत. लहान मुलांना खूप जास्त आवडतात ते किचन्स. लहान मुलांना लाग आवडणाऱ्या या अशा हॉटव्हील्स कार आपल्याकडे विंटेज टाईपमधल्या अवेलेबल झालेल्या आहेत. एकदम चीप रेटमध्ये तुम्हाला फॅमिली बजेटमध्ये भेटतील. मार्केटमध्ये तीनशे साडेतीनशे रुपयाला भेटतात. family budget देणारे फक्त नाईन्टी नाईन रुपीजमध्ये. फक्त पुढे ढकलली का पुढे जाते आणि मागे ढकलली का मागे येते. निलेश सर, आणि आत्ताच ती वेळ आलेली आहे जी ग्राहकांची पसंती आपल्या दुकानाला दुकानाला पहिल्यापासून आलेली आहे, तीच म्हणजे हे शूजचा माल. परत मला बऱ्याच कस्टमरचा फोन आले, बऱ्याच जणांचे मेसेज आले का ऑफर फक्त संडे पुरती होती, आम्ही पुण्याला होतो, आम्ही इकडे होतो, आम्हाला वेळ भेटला नाही, आम्हाला यायला भेटला नाही, काय नाही. मग त्यांच्यासाठीच आपण एकदा परत एकदा ऑफर लावतोय का हे जे शूज आहेत राहिलेले रिमेनिंग, हे परत आपण एम आर पीवर विकणार नाहीयेत. यांना जे पण कोणाला घ्यायचं असेल त्यांनी शुक्रवार, शनिवार, रविवार तीन दिवस ऑफर चालेल. तीन दिवसामध्ये हे फ्लॅट रेट तुम्हाला सेव्हन नाईन्टी नाईन रुपीजला हे शूज अवेलेबल होतील. याच्यातला कुठलाही घ्या तुम्ही, ब्रँडेड ओरिजिनल, म्हणजे तुम्ही रिबॉक घ्या, नायकी घ्या, रेड टेप घ्या, कुठलाही घ्या, all types of branded original shoes तुम्हाला सगळे भेटतील फक्त सेव्हन नाईन्टी नाईन रुपीजला. आणि स्लीपरचा ऑफर पण आपण परत एकदा तीच लावतोय. कुठलीही स्लीपर घ्या तुम्ही, वन फॉर्टी नाईन रुपीजला तुम्हाला या स्लीपर परत तुम्हाला अवेलेबल होतील. ही ऑफर परत लक्षात घ्या, आत्ता येणारा जो शुक्रवार, शनिवार आणि रविवार आहे या तीन दिवसामध्येच फक्त ही ऑफर असेल.